नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, मागील काही दिवसापूर्वी धर्मादाय आयुक्तालयाची भरती जाहीर झाली होती आणि त्यांनी त्यामध्ये मेन्शन केलं होतं की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये परीक्षा होईल आणि त्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या त्या जाहिरातीमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर, ऑक्टोबर गेला पण नोव्हेंबरमध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये या ठिकाणी परीक्षा होणार आहे. त्याबाबतचं वेळापत्रक त्या ठिकाणी त्यांनी धर्मदाय आयुक्तालयाच्या वेबसाईटवरती जाहीर केलं. त्याच ऑथेंटिक सोर्सवरती आपण हा व्हिडिओ जो काय टाइम टेबल आहे त्याच्याबद्दल बनवलेला आहे तो तुम्ही बघून घ्या. परंतु आता हा जो व्हिडिओ आहे तो आपण जे काय परीक्षेचं स्वरूप आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे TCSचं जे काय स्वरूप TCS परीक्षा घेणार असल्या कारणानं त्यांनी परीक्षेचं स्वरूप सुद्धा त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. ते स्वरूप कशा प्रकारचं असणार आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यात समजून घेऊया, जेणेकरून जो विद्यार्थी या ठिकाणी प्रथमतःच या परीक्षेला सामोरं जात आहे तर त्याला ते कळायला पाहिजे की आपल्याला कोणत्या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी येणार आहेत, कशा प्रकारचे ते शेड्यूल आहे. ते शेड्यूल या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी सविस्तर सगळी माहिती, इत्यंभूत माहिती या ठिकाणी तुम्हाला देतोय. काळजीपूर्वक बघा, जेणेकरून आपण ज्यावेळेस परीक्षा हॉलमध्ये जातोय आणि परीक्षा चालू होते ते प्रश्न तुम्हाला वेळेमध्ये सुटले पाहिजेत. पण मग आतमधली जी काय प्रोसेस कशी प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी असणार आहे त्या अगोदर माहिती जर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला वेळेमध्ये, कमी वेळेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न टॅकल करता येतील आणि ते तुमचा गोंधळ होणार नाही. आणि जर गोंधळ झाला तर तुम्ही त्यातनं या ठिकाणी बाहेर पडण्याचे खूप चान्सेस असतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आत्ताच काळजी घ्यावी याकरता हा व्हिडिओ मी आपल्यासमोर शेअर करत आहे. आवडल्यास इतर विद्यार्थी मित्रांना सुद्धा पाठवायला विसरू नका. जास्त वेळ न घेता या ठिकाणी लगेच आपण हे व्हिडिओला म्हणजे <clears throat> ते चालू करूया. त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सर्व सरळ सेवा आणि mahanagar palika bharti 2025 या नावानं एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी मी अनाऊन्स करतोय. एक वर्षाची व्हॅलिडिटीवरती ही बॅच आहे, अनलिमिटेड वॉच टाइम आहे. ही बॅच घेतल्यानंतर तुम्हाला PDF स्वरूपामध्ये नोट्स देखील या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 100+ टेस्ट देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. ही बॅच घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो 8530121002 या नंबरवरती संपर्क करून या बॅचबद्दल संपूर्ण माहिती आपण घेऊ शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. काय आहे ही जी सूचना सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी केलेली आहे, म्हणूनच मला वाटलं की या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरून आपल्यापर्यंत ही जी धर्मदाय आयुक्ताची परीक्षेबद्दलची काही सूचना दिलेली आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवावी म्हणून हा एक छोटासा माझा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. बघा, याच्यामध्ये काय त्यांनी सांगितलेलं आहे की बघा, subject introduction of mandatory time bound section in MCQ based exam या ठिकाणी ते घेणार आहेत. तुम्हाला समजण्यासाठी मी या ठिकाणी मराठीमध्ये जे काय त्यांनी दिले ते तुम्हाला सांगतो. धर्मदाय आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांनी संगणक आधारित प्लॅटफॉर्मवरती आयोजित केलेले MCQ बेसवरती जी काही परीक्षा आहे ती अनिवार्य वेळबद्ध विभाग लागू केलेली आहे. म्हणजे तुम्हाला चार सेक्शन दिले जातील आणि त्या सेक्शनला जो काय टाइम विभागून दिलेला आहे त्या टाइममध्येच तुम्हाला ते सेक्शन पूर्ण करायचं आहे. त्याबद्दल ही सूचना या ठिकाणी आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या प्रकाशात परीक्षेची सुरक्षा, बघा त्यांनी काय सांगितलं, परीक्षेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या प्रकाशात परीक्षेची सुरक्षा आणि पावित्र्य वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. सुंदर असं गोंडस असं कारण या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. मला तर काही समजलं नाही, तुम्हाला जर समजलं तर तुम्ही कमेंटमध्ये सेक्शनमध्ये सांगू शकता. म्हणजे काय हे जे काय परीक्षेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या प्रकाशात परीक्षेची सुरक्षा ही काय त्यांना म्हणायचंय तुम्ही समजून घ्या. आता मला तर काय हे एक्सप्लेनेशन करता येणार नाही, पण एक विद्यार्थ्यांना आता हे थोडं डिप्रेशनमध्ये टाकणारी ही परीक्षा पद्धती या ठिकाणी अवलंबली जात आहे. ठीक आहे, असू द्या, आपल्यासाठी ती काय महत्वाची नाही, कशा पद्धतीने असणार आहे ते मी पुढे जाऊन समजून सांगतो. या परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटामध्ये विभागल्या जातील. उदाहरणार्थ धर्मदाय आयुक्तालय महाराष्ट्र राज्य परीक्षेत प्रश्नपत्रिकेत 4 कालबद्ध विभाग असतील, ए, बी, सी आणि डी. प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि 30 मिनिटांचा वेळ दिला जाईल. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला पूर्ण वेळ झाल्यानंतर परीक्षेचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्याच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होते. काय आहे ते तुम्हाला थोडक्यात समजून या ठिकाणी सांगतो. त्यानंतर तिसरी सूचना आहे ती बघा, उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असं केला किंवा नाही केला तरी पुनर्विलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्याआधी उमेदवार हा त्या विभागातील चिन्हांकित प्रश्न पुन्हा पाहू शकतात. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की पुनर्विलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यमापन केले जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांना वाटत असेल की निगेटिव्ह सिस्टीम आहे का, तर त्याबाबत यामध्ये कोणताही उल्लेख केलेला नाही, त्यामुळे आपण असे समजू की निगेटिव्ह सिस्टीम यामध्ये असणार नाही. मग आता लक्षात असू द्या, पोस्ट लक्षात घ्या, higher grade stenographer and lower grade stenographer हे जी पोस्ट आहे या पोस्टसाठी कशा पद्धतीने परीक्षेचं स्वरूप असणार आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, त्यांनी काय सांगितले की 4 विभाग केले जातील. आता या दोन्ही पोस्टसाठी बघा, हायर ग्रेड स्टेनोग्राफर आणि लोअर ग्रेड स्टेनोग्राफर यांच्यासाठी 3च विभाग आहेत, 3च ग्रुप पाडलेले आहेत या ठिकाणी बघा, ए ग्रुप, बी ग्रुप आणि सी ग्रुप. तर बघा ए ग्रुपसाठी तुम्हाला 25 मिनिट या ठिकाणी वेळ दिला जाईल, बी साठी 25 आणि सी साठी 25 असं या ठिकाणी लक्षात घ्या. पहिल्या ए ग्रुपमध्ये 20 क्वेश्चन असतील, बी ग्रुपमध्ये 20 क्वेश्चन असतील आणि सी ग्रुपमध्ये 20 क्वेश्चन असतील. बघा 25 मिनिटांमध्ये तुम्हाला 20 क्वेश्चन सोडवायचे आहेत. ए ग्रुपमध्ये मराठीचे 5 येतील, इंग्रजीचे 5 क्वेश्चन, सामान्य 5 क्वेश्चन आणि बुद्धिमापन चाचणीचे 5 क्वेश्चन असे 20 प्रश्न तुम्हाला 25 मिनिटात सोडवायचे आहेत. त्यानंतर बी ग्रुपमध्ये मराठी 5, इंग्रजी 5, सामान्य 5 आणि बुद्धिमत्तेचे 5 असे 20 क्वेश्चन येतील, 25 मिनिटात सोडवायचे आहेत. त्यानंतर सी ग्रुपमध्ये मराठी 5, इंग्रजी 5, सामान्य ज्ञान 5 आणि बुद्धिमापन चाचणीचे 5 असे 20 प्रश्न 25 मिनिटांमध्ये तुम्हाला सोडवायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची यामध्ये गडबड काय आहे तुम्ही लक्षात घ्या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे बघा, मगाशी ज्या सूचना सांगितल्या त्याप्रमाणे त्यांनी असं सांगितलंय की ए ग्रुपला तुम्हाला 20 क्वेश्चन आणि 25 मिनिटं टाइम आहे. ह्या 25 मिनिटांमध्ये तुम्ही हे 20 क्वेश्चन सोडवायचे आहेत. परंतु आपण कसं करतो की जे आपल्याला सोपे वाटतात ते प्रथमतः सोडून घेतो, जे अवघड वाटतात ते आपण नंतर सोडतो. परंतु तुमचे 20 प्रश्न सोडून झाल्यानंतर तुमचा जर 25 मिनिटांपैकी जर 2-3 मिनिटं जर शिल्लक राहिले तर त्या 2-3 मिनिटांमध्ये त्याचं पुनर्विलोकन करायचे. म्हणजे काय करायचे, पुन्हा जाऊन चेक करायचे आपण सोडवलेले सर्व सोडवलेले आहेत का, किंवा जर अजूनही वेळ असेल तर सोडवलेलं उत्तर या ठिकाणी तुम्हाला जर डाऊट असेल, संशय असेल तर ते पुन्हा एकदा चेक करून बघायचे, म्हणजे पुनर्विलोकन करायचे. हे 25 मिनिटांमध्येच करायचे. हे 25 मिनिटं तुमचे पूर्ण झाल्याशिवाय दुसरा बी ग्रुपचा सेक्शन ओपन होणार नाही. जर तुमचे 25 मिनिटांमध्ये जर 2-3 प्रश्न सोडवायचे राहिले असतील आणि तुमचा जर वेळ या ठिकाणी 25 मिनिटं पूर्ण झालेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी लगेच हा वेळ कालबद्ध आहे, नियोजितबद्ध आहे, त्यामुळे हा सेक्शन लगेच क्लोज होईल आणि पुढचा सेक्शन चालू होईल. त्यामुळे तुमचे जे प्रश्न सोडवण्याची जी काही प्रोसेस करायची ती या ठिकाणी त्या वेळेमध्येच करायची आहे, पुनर्विलोकन करायचं आहे त्याच वेळेमध्ये करायचं आहे. त्यामुळं तुम्ही जेवढे या ठिकाणी फास्टमध्ये तुम्ही प्रश्न सराव केलेला असेल तेवढे फास्टमध्ये तुम्हाला ही वेळ मॅनेज होणार आहे. अशा प्रमाणे प्रत्येक सेक्शन या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर आपण पुढे जाऊन बघूया परीक्षेचं स्वरूप कुणासाठी, इन्स्पेक्टर सिनियर क्लर्कसाठी. बघा सगळ्यांची आवडती ही जी पोस्ट आहे इन्स्पेक्टर, चॅरिटेबल इन्स्पेक्टर, याच्यासाठी सुद्धा त्यांनी 4 मग पहिले कसे 3 सेक्शन होते तसे या ठिकाणी 4 सेक्शन या ठिकाणी दिलेले आहेत, ए, बी आणि सी, डी. बघा लक्षात असू द्या, प्रत्येकासाठी 30 मिनिटांचा वेळ आहे, 25 क्वेश्चन प्रत्येक सेक्शन वाईज असणार आहेत. आणि ते कसे असणार आहेत बघा, ए ग्रुपमध्ये बघा 25 क्वेश्चन, त्यापैकी 25 क्वेश्चन मध्ये विभाजन बघा, 6 क्वेश्चन मराठी, 6 क्वेश्चन इंग्लिश, 6 क्वेश्चन सामान्य ज्ञान आणि 7 क्वेश्चन बुद्धी मापन चाचणीवरती ए क्वेश्चन ए ग्रुपला या ठिकाणी येतील. 25 क्वेश्चनला 30 मिनिटे वेळ आहे. त्यानंतर बी ग्रुपला 6 क्वेश्चन मराठी, 6 क्वेश्चन इंग्लिश, 7 क्वेश्चन सामान्य ज्ञान, 6 क्वेश्चन बुद्धिमापन चाचणी, 25 क्वेश्चन 30 मिनिटे वेळ आहे. सी ग्रुपला या ठिकाणी मराठीला 6 क्वेश्चन, इंग्रजी 7 क्वेश्चन, सामान्य ज्ञान 6 क्वेश्चन आणि बुद्धिमापन चाचणीसाठी 6 क्वेश्चन, असे 25 क्वेश्चन 30 मिनिटासाठी. आणि डी सेक्शनला सुद्धा 7 क्वेश्चन मराठी, 6 क्वेश्चन इंग्लिश, 6 क्वेश्चन सामान्य ज्ञान आणि 6 क्वेश्चन बुद्धिमापन चाचणी, 25 क्वेश्चन टोटल आणि 30 मिनिटे वेळ. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला <coughs> लक्षात असू द्या, एक क्वेश्चनला समजा ए सेक्शनला 30 मिनिटं वेळ दिलेला आहे. 30 मिनिटांमध्ये तुम्हाला सगळे क्वेश्चन सोडवायचे आहेत. काही शिल्लक राहिले असेल तर ते सुद्धा बघून ह्या 30 मिनिटांमध्येच कॅल्क्युलेशन तुमचं सगळं जमवायचं आहे. जर तुमचं काही राहिलंच तर तुम्हाला पुन्हा वेळ त्या ठिकाणी वाढवून भेटणार नाही. एकदा हा क्वेश्चन, हा सेक्शन क्लोज झाला, क्लोज जर झाला तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला त्याच्यामध्ये परत रिटर्न जाता येणार नाही. त्यामुळे तुमचं जे काय करायचं आहे ते सगळं 30 मिनिटांमध्येच करा आणि ही 30 मिनिट वेळ पूर्ण झाल्याशिवाय बी सेक्शन ओपन होणार नाही. त्याचप्रमाणे बीचं तसंच असेल, सीचंही तसंच असेल आणि डी त्या ठिकाणी पूर्ण क्लोज होईल. त्यामुळे जे काही टाइम बाउंड दिलेला आहे तो टाइम बाउंड हा अशा प्रकारे तुम्हाला असणार आहे. त्यानंतर लक्षात घ्या, लीगल असिस्टंट ग्रुप बी याचं सुद्धा तुम्हाला 4 क्वेश्चन मध्ये, 4 सेक्शन मध्ये या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. त्याच्यामध्ये विषयाशी संबंधित 25-25 क्वेश्चन या ठिकाणी असतील प्रत्येक सेक्शनला आणि 30 मिनिटे प्रत्येक चारही सेक्शनला वेळ असणार आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो हा जो काही टाइम बाउंड जे काही असणार आहे ते तुम्हाला आता लक्षात आलेलं असेल की 4 सेक्शन मध्ये कसे विभागणी केलेली आहे आणि तुम्हाला आता गोंधळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण होऊ शकते, कारण फर्स्ट टाइम तुम्ही जर पेपर द्यायला जाणार असाल तर तुम्ही गडबड गोंधळ करायचा नाही. शांततेनं प्रत्येक विभागानुसार प्रत्येक क्वेश्चन या ठिकाणी सोडवायचा आहे. दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण वेळ पहिल्या विभागाचा पूर्ण झाल्याशिवाय दुसरा विभाग ओपन होणार नाही. त्यामुळे त्या वेळेत दिलेल्या वेळेमध्ये सगळे क्वेश्चन सोडवा. बघा, <coughs> काळजीपूर्वक या गोष्टी तुम्ही हाताळायच्या आहेत आणि अशा प्रकारे तुमची जी काही वेळ आहे ती वेळ मॅनेज करायची आहे आणि एक त्या दिलेल्या वेळेमध्ये तुमचा पेपर सोडवायचा आहे. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. नक्कीच तुमचं निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी या ठिकाणी मी ईश्वराकडे प्रार्थना करेन की प्रामाणिकपणे ज्या विद्यार्थ्यांनी कष्ट केलेले आहे अशा विद्यार्थ्यांचं नाव या ठिकाणी सिलेक्शन यादीमध्ये यावं आणि ईश्वर करो अशा विद्यार्थ्यांना सद्बुद्धी देवो आणि त्यांचं यश संपादन करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. धन्यवाद.